जय हरी मित्रांनो, बघा, राग भीमपलास थाट काफी आहे, जाती ओढ संपूर्ण आहे. आरोहात पाच स्वर आणि अवरोहामध्ये संपूर्ण सात स्वर लागतात, म्हणून या रागाची जाती ओढ संपूर्ण आहे. रागांच्या स्वर संख्येवरून रा रागाची जाती ही ठरत असते. वादी स्वर मध्यम आहे, संवादी स्वर षड्ज सहा आहे. या रागामध्ये आरोहात रे आणि ध, रिषभ आणि दैवत वर्ज्य आहे आरोहात. या रागामध्ये विकृत स्वर गंधार आणि निषाद हे आहेत, म्हणजे ग आणि नि कोमल लागतात. या पद्धतीने बघा,
नि सा ग
ग न लागता कोमल ग लागेल आणि शुद्ध निषाद न लागता कोमल नि लागेल या पद्धतीने. पुन्हा हा जो राग आहे तीन ते चारच्या दरम्यान गायला जाईल, दिवसा तिसरा प्रहर. या रागाचा आरोह, अवरोह आणि पकड बघा. आरोह समजून घ्या पहिले.
नि सा ग म प नि सा
सा
नि ध प म ग रे सा.
बघा, आरोहामध्ये आपण रे आणि ध वर्ज्य केलेला आहे.
नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा.
आणि अवरोहामध्ये म्हणजे उतरत्या क्रमामध्ये सर्व स्वर घेतलेले आहेत.
सा नि ध प म ग रे सा.
पुन्हा बघा,
नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा.
आता रागाची पकड बघा.
नि सा ग म प नि ध प म प ग म ग रे सा. नि सा ग म प नि ध प म प ग म ग रे सा. आ आ
या पद्धतीने. आता कशा पद्धतीने चाल म्हणायची आहे ते समजून घ्या. बघा, या पद्धतीने आपल्याला ठेक्यामध्ये गायचं आहे. मी पुढे म्हणेल आणि आपण त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने व्हिडिओ तयार करतो त्या पद्धतीने टाकतोय मी. बघा,
नि सा ग म प नि सा सा नि द प म ग रे सा नि सा ग म प नि सा सा नि द प म ग रे नि सा ग म प नि द प म प ग म ग रे सा. आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरे. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे. कंठी कौस्तुभ मणी विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आ आवडे निरंतर हे दान, आवडे निरंतर हे दान, तुळसी हार गळा कसे पीतांबर, तुळसी हार गळा कसे पीतांबर.
चांगल्या पद्धतीने ऐकून आणि प्रॅक्टिस करा. धन्यवाद. रामकृष्ण.